2012 मध्ये महाराष्ट्रात काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे सरकार सत्तेत होते. त्यावेळी राज्यात अल्पसंख्याक बहुल भागांचे सर्वेक्षण करण्यात आले होते, ज्यामध्ये लातूर आणि उदगीरसह राज्यातील विविध शहरांना अल्पसंख्याक बहुल क्षेत्र म्हणून घोषित करण्यात आले. यावेळी उदगीरमध्ये भाजपा आमदार सुधर भालेराव यांच्या कार्यकाळात 100 अल्पसंख्याक समाजाच्या मुलींसाठी 6 कोटी रुपयांचे अल्पसंख्याक मुलींचे वसतिगृह मंजूर करण्यात आले. 2012 ते 2019 असे 7 वर्ष उदगीरमध्ये मुलींच्या वसतिगृहाच्या जागेवरून राजकारण सुरू राहिले. त्यानंतर 16 सप्टेंबर 2019 रोजी तत्कालीन आमदार सुधाकर भालेराव यांनी चर्च रोडवरील बांधकाम सुरू केले. 2021 मध्ये मुलींच्या वसतिगृहाची इमारत पूर्णपणे बांधून तयार करण्यात आली. 2024 मध्ये इमारतीचे काही कामही करण्यात आले होते, परंतु आज 2025 मध्येही हे वसतिगृह सुरू झालेले नाही. मंजुरीला सुमारे 13 वर्ष उलटून गेली आहेत. आजही अल्पसंख्याक समाजातील मुलींना वसतिगृहाची वाट पाहावी लागत आहे. उदगीरमधील मुलींच्या वसतिगृहाचे उद्घाटन होईल अशी अपेक्षा होती, परंतु या प्रकरणात लक्ष घालण्यासाठी सरकारकडे वेळ नाही. उदगीरमधील अल्पसंख्याक मुलींचे वसतिगृह कधी सुरू होईल याची चर्चा आहे. उदगीर आता शिक्षणाचे एक प्रमुख केंद्र बनले आहे. विद्यार्थ्यांची संख्या खूप वाढली आहे. आज उदगीर शहरातील 100 अल्पसंख्याक समाजातील मुलींसाठी हे वसतिगृह बांधण्यात आले आहे. अल्पसंख्याक समाजाचे नेतृत्व करणाऱ्या सर्व पक्षांच्या राजकीय अधिकाऱ्यांनी आणि कार्यकर्त्यांनीही याकडे लक्ष द्यावे. समाजाच्या विकास कामांचा संथगतीबद्दल अधिकारी आणि नेत्यांशी चर्चा करावी अशी चर्चा उदगीरमध्ये सुरू आहे. अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहाबाबत बांधकाम विभागाचे अभियंता लक्ष्मण देवरकर यांच्याकडून माहिती घेतली असता ते म्हणाले की मुलींच्या वसतिगृहाची इमारत पूर्णपणे तयार आहे, परंतु बजेट अभावी फर्निचर आणि बेडचे काम थांबले आहे. 2023 मध्ये फर्निचर आणि इतर कामांसाठी DPDCकडे 2 कोटी 12 लाख रुपयांचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता, जो अद्याप मंजूर झालेला नाही. बजेट मंजूर होताच पुढील कामे सुरू होईल. तर माजी मंत्री आणि आमदार संजय बनसोडे याकडे लक्ष देतील का? माजी क्रीडा मंत्री आणि उदगीरचे आमदार संजय बनसोडे मतदारसंघाच्या विकासासाठी कोट्यवधींचे बजेट आणत आहेत आणि दुसरीकडे बजेट अभावी अल्पसंख्याक मुलींच्या वसतिगृहाचं काम गेल्या अनेक वर्षांपासून रखडले आहे. समाजातील प्रत्येक समाजाचा विकास करणारे माजी मंत्री आणि आमदार बनसोडे यांनी याकडे लक्ष देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. मुलींच्या वसतिगृहाच्या इतर कामांसाठी बजेट मंजूर करण्याची मागणी होत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.